परिसरातील एव्हरेस्ट पार्क या ठिकाणी नागरिकांची तक्रार होती का दूषित पाणी येते त्याच्यामुळे आरोग्यावरती त्यांचा परिणाम झालेला आहे घरातील अनेक सदस्य हे आरोग्याच्या तक्रारीमुळे आधारी पडलेले आहेत आणि याचं कारण जेव्हा त्यांनी डॉक्टरांना विचारलं तेव्हा दूषित पाणी हे त्यांना सांगण्यात आलं त्यांनी तात्काळ आरोग्य विभागाला के ला तक्रार केली की पाणी दूषित येत आहे आरोग्य विभागाचे कर्मचारी येऊन पाण्याची तपासणी करून गेले परंतु कुठलाही रिपोर्ट त्यांनी अजून पंधरा वीस दिवस तरी सादर केला नाही नागरिकांना त्याचबरोबर कुठलीही कारवाई केली नाही का कुठून पाणी दूषित होतंय किंवा कुठून येत आहे आणि नागरिकांचा जीव हा धोक्यात आहे लहान मुलं असतील वयस्कर लोक असतील सर्व आजारी आहेत आणि कुठेतरी आरोग्य विभागाने महापालिकेने लक्ष देऊन नागरिकांसाठी या सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजेत ते कुठेतरी त्यांना विसर पडलेला आहे त्याच्यामुळे आमच्यासारख्या नागरिक लोकप्रतिनिधीकडे त्यांना धाव घ्यावी लागते आणि आज आम्ही इथे आलेलो भारतीय जनता पार्टीचं शिष्टमंडळ इथे आलेलं आहे त्यांना भेट दिली आणि जर या दोन दिवसामध्ये त्यांची जी काय अडचण आहे ती दूर झाली नाही तर आम्ही आमच्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आंदोलन करू आणि या नागरिकांना न्याय मिळवून देऊ आज पाणी ही मूलभूत गरज आहे आणि ती पुरवली जात असताना नागरिकांच्या जीवाशी खेळलं जात आहे त्याच्यामुळे हा नाग गांभीर्याचा विषय मी आयुक्तांना विनंती करेन की आपण गंभीर दखल घेऊन हा विषय मार्गी लावा आणि नागरिकांचं जे आरोग्य आहे ते चांगलं राहील याच्या या दृष्टीने पाव पावलं उचलावी आणि नागरिकांना चांगलं स्वच्छ पाणी पिण्यास उपलब्ध करून द्यावं एवढीच आमची त्यांना विनंती आपल्या माध्यमातून नमस्कार मी शेखर बर्वे नव एव्हरेस्ट टॉवर इथला सेक्रेटरी गेले वीस एक दिवस आमच्या इथे हा पाण्याचा प्रॉब्लेम आहे खूप जण आजारी पडलेत सेवन्टी टू फ्लॅट्स आहेत आणि जवळजवळ घरटी दोन ते तीन जण आजारी आहेत आजार पण म्हणजे जुलाब होतात उलट्या होतात अड्डा दिवस तो त्रास राहतो परत थोडे दिवसांनी परत तसंच येतं पहिल्यांदी पाणी आमच्या इथे स्वच्छ होतं पण आता पाण्याचं येताना सुद्धा प्रकार म्हणजे जो आहे तो येलोईश असं येतं पाणी आत्ता माझा नातूसुद्धा स्पर्श हॉस्पिटल इसला आहे तिकडे आम्ही घेऊन गेलो होतो त्याचं टायफॉईडचं निदान झालंय आणि त्या डॉक्टरांनी पण सांगितलं आशिष पाटीलनी की तुमच्या इथल्या पाण्यामुळे होतंय मी पण स्वतः सफर होतोय आणि काही जण एक आठ दहा जण आमच्या इथले ऍडमिटही केलेले होते आता ते ठीक आहे तब्येत पण अजूनही म्हणावा तसा फरक नाही आहे याबाबत मी जेव्हा काल मुंडे नंतर दळवी यांना फोन केला तेव्हा ते आज इकडे आलेले आहेत आणि पुढील कार्यवाहीसाठी आम्हाला ते, ते मदत करण्याचे पालिकेला पण दोन वेळेस पत्रव्यवहार केला त्यांनी येऊन पाण्याचे नमुने नेले रिपोर्ट बाबत आम्ही त्यांच्या पाठपुरावा केला पण अजूनपर्यंत रिपोर्ट आलाच नाही एवरेस्ट टावर मध्ये राहते दोनशे चार येविंग मध्ये आम्हाला दोन महिन्यापासनं पाण्याचा त्रास आहे खूप त्रास म्हणजे लहान मुलांना उलटी गुलाब मोठ्यांचा घसा वगैरे दोन दिवस थांबता जुलाब आपा परत चालू होता दोन महिन्यापासून खूप त्रास होतोय असं पोट फुगल्यासारखं होतं उलटी व्हायला बघते असं जास्त त्रास होत आमच्या घरामध्ये चार पाच लोक आजारी या सोसायटी मध्ये मला वाटतं घरपरात एक दोन तरी चांगले असतील बाकी सगळेच आजारी सगळेच पाण्यामुळेचे दोन महिन्यापासून त्रास या हो तक्रार केली म्युन्सिपॅल आपल्या केडीएमसी मध्ये केली आपल्या सोसायटी सोसायटीने सिंटेक्स खाली वर स्वच्छ करून सगळं पाणी व्यवस्थितशीर करून पण तो त्रास आहे सोसायटीची काहीच चुकी नाही याच्यामध्ये सगळं व्यवस्थेशीर आहे हलो uh, मैं रोज नैल्सन बी 303 सौ यहाँ हम लोग 2007 से रह रहे हैं और ये काफ़ी टाइम से प्रॉब्लम शुरू हो गया है जैसे uh, बोल सकते एक 15-20 20 दिन हो गए मेरे फादर इन लॉ जो डायबिटिक है उनका क्या हुआ कि उनका शुगर डाउन हो गया और कंटिन्यूस चार दिन से उनका लूज मोशन होता हमने मॉनिटर नहीं किया लेकिन क्या हुआ कि जैसा डायबिटीज़ कम हो गया रात को उनका शुगर इतना लो हो गया सवेरे एकदम बेहोश कंडीशन में मिले हम डर गए हम हॉस्पिटल लेके गए कभी टेस्ट करने गए और पता चला डायबिटीज़ कम हुआ बिकॉज उनका इम्यून सिस्टम कम होने की वजह से ये हुआ और जब चेक किया तो कोलाइटिस बोला उनको कि लूज मोशन है कंटिन्यूस डायरिया और ये पानी की वजह से है हमारे घर में आ, कम से कम चार लोग तो ऐसे ही बीमार हैं मैं तो लास्ट वीक से मेडिसिन पे ही हूँ कंटिन्यूस स्कूल जाके आती हूँ लेकिन फिर भी कोई सोल्यूशन नहीं है कि जाना ही है जॉब जाना ही है छुट्टी लेके घर नहीं बैठ सकते इतना हालत ख़राब है कि घर में पानी पीने को डर लगता है बॉयल करते गार्ड है गार्ड से पानी लेके बॉयल करते तो अभी कोई फर्क नहीं पड़ता और जब पानी निकाल के देखो तो कलर एकदम येलोविश जो एकदम ही खराब है पहले के जमाने में हम लोग पानी तो बॉटल से डायरेक्टली टैप से पीते थे अभी तो सोच भी नहीं सकते तो ये प्रॉब्लम जो है आ, हमारे अथॉरिटीज ने इन्फॉर्म भी किया केडीएमसी के लोग आए पानी का बॉटल से लेके गए लेकिन कोई रिपोर्ट नहीं आया 15 दिन हो गया कोई रिपोर्ट नहीं